नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण गणित आणि बुद्धिमत्ता यासाठी अत्यंत महत्वाचा प्रश्न संच इथे बघणार आहेत. मग तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करा, कारागृह विभागाचा, आदिवासी विभागाचा किंवा SSCचा, ALPचा, कोणत्याही परीक्षेचा जरी आपण अभ्यास करत असाल तरी आपल्याला हे लेक्चर अत्यंत महत्वपूर्ण आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक काय करा पुराव नक्कीच पोहोचवा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी सर्वात महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे पोरांनो, पोलीस भरतीचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर पोलीस भरतीसाठी आपण 2024 एक महत्वाची अशी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच इथे उपलब्ध करून दिलेली आहे. बॅचचा कालावधी 1 वर्ष आहे. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान हे सर्व घटक बेसिक पासून शिकवले जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला 2023 मध्ये झालेले पेपर, 2021 मध्ये झालेले पेपर आणि 2018 मध्ये झालेले पोलीस भरतीचे पेपर आपण लाईव्ह स्वरूपात या बॅच मध्ये घेणार आहेत. ज्या लेकरांना ही बॅच परचेस करायची त्यांनी आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9370706679, केव्हाही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यानंतरला पुढे दुसरं आपल्याला सामान्य ज्ञान आणि संपूर्ण चालू आपण म्हणतो ना संपूर्ण सामान्य ज्ञान व चालू घडामोडीची एक बॅच आहे. बॅचचा कालावधी 9 महिन्याचा आहे. फी फक्त 499 रुपये. तू कोणत्याही एक्झामचा अभ्यास कर, पोलीस भरती, पुरवठा, कारागृह, आदिवासी विभाग, इतर सरळ सेवा भरती, तुला जर सामान्य ज्ञान हा विषय अवघड जात असेल तर ही बॅच तू 100% घेऊन तुझा जो अवघड जाणारा घटक आहे तो तू कव्हर करू शकतो. 9 महिन्याचा हिचा कालावधी आहे, 499 रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. त्यानंतरला तुमच्यासाठी स्पेशल गणित व बुद्धिमत्तेची बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. बॅचचा कालावधी हा 1 वर्षाचा आहे. गणित बुद्धिमत्तेची बॅच 399 रुपयामध्ये संपूर्ण बेसिक पासून तुम्हाला इथे शिकवलं जाईल. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, पहिला प्रश्न तुमच्या समोर आलेला आहे, पण त्याआधी झपाझपा एकदा व्हिडिओला लाईक म्हणून टाका. पहिला प्रश्न एकदम सोपा आहे, अजिबात लेकरांनो प्रश्न अवघड नाहीये. चला कोण याला सोडवतो बघूयात. प्रश्न काय आहेत रे पोराव? प्रश्न आहे 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? म्हणजे आपल्याला काय केलंय, क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज इथे विचारलेली आहे. ऑप्शन आपल्या समोर दिलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला 1 ते 50 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज नेहमी विचारत असतात. मग यासाठी आपण डायरेक्ट पाठ करून ठेवायचं, 1 ते 100 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज 25 25 होती. 1 ते सॉरी 1 ते 100 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज 50 50 होते. 1 ते 50 पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज 25 25 होते. हे पाठ असणं गरजेचं आहे आणि नाही पाठ झालं सोडवता येतं. कसं सोडवायचं तेही सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, यासाठी आपण सूत्र वापरायचं. काय सूत्र वापरायचं? 1 अधिक शेवटची संख्या, 1 अधिक शेवटची संख्या भागाकारात 2 गुणाकारात एकूण संख्या किती झाले 1 ते 100 पर्यंत? 100. 1 अधिक शेवटची संख्या भागाकारात 2 गुणाकारात एकूण संख्या. 1 अधिक शेवटची संख्या किती झाले? 1 अधिक शेवटची संख्या किती झाले? 101 भागाकारात किती आहे? 2 गुणाकारात किती आहे? 100. आता आपण 2 ने 100 ला भाग देऊ शकतो किंवा 2 ने 101 ला सुद्धा भाग देऊ शकतो, पण ते पॉइंट मध्ये येईल. मग आपल्याला सोपं काय जाणार आहे? 2 ने 100 ला भाग देणं. मग चला पुढली स्टेप काय आहे, जशाला तशी आपण लिहून घेतली. 101 भागाकारात 2 गुणाकारामध्ये किती आहे? 100. 2 ने 100 ला भाग द्यायचा आहे. बे एके बे, बे पंच 10 वरचा 0, म्हणजे आपली इथं काय आली? 101 गुणाकारामध्ये 50. 101 गुणाकारात किती आले पुरावा? 50 आले. 0 मांडून दिला. 5 एके 5, 5 0 0, परत 5 एके 5. उत्तर आलं 5050. उत्तर किती आलं? 5050 आपल्याला उत्तर भेटलं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं इथे काय आहे? योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 4 किती? 5050. सर्वांना समजलं असेल 100% मला खात्री. क्वेश्चन दुसरा बघूयात काय आहे. दुसरा क्वेश्चन सुद्धा सेम आहे. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक डॅश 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 अधिक किती? 16 बरोबर क्वेश्चन मार्क आहे. 1 ते 16 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करा असा प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. क्वेश्चन अजिबात पुरा अवघड नाही, एकदम सोप्या पद्धतीने आपण याला काय करू शकतो? सोडवू शकतो. तर बघा कशा पद्धतीने सोडवायचं, ज्यांना जमतंय त्यांना व्हिडिओ स्टॉप करा, क्वेश्चन सोडवा, ज्याला जमत नाही त्याने इकडे लक्ष द्या, घाबरायचं काम नाही. सूत्र तुम्हाला काय सांगितलंय? एक पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारामध्ये 2 गुणाकारात एकूण संख्या. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारात 2 गुणाकारात एकूण संख्या. बे एक बे, बे आठी 16, म्हणजे 16 अधिक 1 झाले 17 गुणाकारात 17 आठी किती झाले 136. 17 आठी किती झाले 136, याचं उत्तर भेटले 136, ऑप्शन क्रमांक 4. म्हणजे एवढ्या सोप्या पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो. त्यानंतर पुढे पुढलं गणित काय दिलंय बघा, 31 ते 50 पर्यंत सर्व मूळ संख्यांची सरासरी काढा. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे असा प्रश्न सोडत असताना पुरावा आपल्याला मूळ संख्या पाठ असणं गरजेचं आहे.
31 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्यांची सरासरी आपल्याला काढायला लावलेली आहे. आता पुराव, मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येला फक्त एकने आणि तीनेच भाग जातो. ज्या संख्येला फक्त एकने आणि तीनेच भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. 100 पर्यंत पुराव 25 मूळ संख्या आहेत. 1 ते 100च्या दरम्यान 25 मूळ संख्या आहेत. सर्वात लहान व सममूळ संख्या आहे 2, त्यानंतर 5, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, त्यानंतरला तो हा 23, ओके, या पद्धतीने 29, या पद्धतीने तुझ्या काय मूळ संख्या आहे. 31, 37, 41, 43, 47 या तुझ्या मूळ संख्या आहेत. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की जिला फक्त एकने आणि तीनेच भाग जातो तिला मूळ संख्या म्हटलं जातं. पहिल्यांदा आपण काय करूयात, 31 ते 50 पर्यंतच्या ज्या आपल्या मूळ संख्या आहेत त्या मूळ संख्यांची बेरीज करून घेऊया. मग काय करायचं, सरासरी काढायचं. सरासरी काढण्याचं सूत्र काय तुला माहित आहे? ओके, नसल माहिती तर लक्षात घे. सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज भागाकारामध्ये एकूण संख्या, सर्व संख्यांची बेरीज भागाकारात एकूण संख्या बरोबर काय झाली रे पुराव, सरासरी झाली. सर्व संख्यांची बेरीज म्हणजे तुला 31 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्या, 31 मूळ संख्या आहे, त्यानंतरला 37 ही मूळ संख्या आहे. ओके, इकडं 41 मूळ संख्या आहे, त्यानंतर तुही किती 43 मूळ संख्या आहे, तुही 47 मूळ संख्या आहे. ह्या तुझ्या मूळ संख्या झाल्या. आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. इथं किती आले 8 आणि इथं 6, 3 आणि 3 किती झाले 6, 68, 10 आणि 1 11, हातच्याला गेला 1, 4 4 4 8, 4 3 12 आणि 1 किती 13, 131. म्हणजे 131 भागाकारात आपलं प्लस किती झाले 68, 9 9 1, 199. काय आले 199. सर्व पाचही मूळ संख्यांची बेरीज झाली 199. सरासरी काढायची, सरासरी बरोबर हे सर्व संख्यांची बेरीज भागाकारात एकूण संख्या, सर्व संख्यांची बेरीज 199 झाली, भागाकारामध्ये एकूण संख्या 5 आल्या. 5 ने 199 ला भाग दिला, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 4 उरले, 5 9 45, किती उरले पुराव 4 उरले, पॉइंट दिला, 5 8 किती झाले 40, 39.8 आपल्याला उत्तर भेटलं ऑप्शन क्रमांक 1. 39.8 ऑप्शन क्रमांक 1 आपल्याला काय भेटलंय, उत्तर इथे भेटलेलं आहे. पुढला क्वेश्चन काय आहे, 81,246 या संख्येतील 8 अंकाची स्थानिक किंमत 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? 81,246, 81,246 यामधील या 8 या अंकाची स्थानिक किंमत ही 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या, या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? स्थानिक किंमत म्हणजे काय? त्या संख्येच्या पाठीमागे किती घर आहेत ते घर आधी मोजायचे आणि तेवढे शून्य त्या संख्येवर टाकायचे. समजा ही 8 आहे, 8 इथं आपण मांडून घेतले, 8च्या पाठी किती शून्य आहेत? 1. 8च्या पाठी किती घर आहेत? पाठीमागं 1 2 3 4 घर आहे, म्हणून 8 वर 4 शून्य टाकून दिले. काय केलंय? 4 शून्य टाकून दिले, 80,000 झाले. पुढे काय सांगितलंय? 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता 2 या अंकाच्या पाठीमागे किती घर आहेत ते शोधायचं. 2 या अंकाच्या पाठीमागे किती घर आहेत ते आपल्याला शोधायचं. बघा, 2च्या पाठीमागे 2 घर आहे, 2 हे अंक मांडून घेतला, तिच्या पाठीमागे 2 घर आहे, 2 शून्य टाकून दिले. आता काय करायचं पोरा? शून्याला शून्य कट करायचे. आपली बाकी काय शिल्लक राहिली पोरा? 800 भागाकारामध्ये 2 शिल्लक राहिली. आता 2 ने 800 ला भाग दिला, बे एक बे, बे चोक 8, वरचे 2 शून्य, उत्तर आलं 400 रुपये. उत्तर किती आलं पोरा? 400 रुपये. ऑप्शन क्रमांक 4 संपला विषय. एवढं सोपं असतं लेकरांनो. पुढे 60,325 या संख्येतील 6 या अंकाची स्थानिक किंमत 2 अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? 60,325 या अंकाची स्थानिक किंमत, 60,325 या अंकाची स्थानिक किंमत 6 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या व 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? 60,325 या अंकातील 6 अंकाची स्थानिक किंमत 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? ओके, व्हिडिओ सगळ्यांनी स्टॉप करा, सोडवण्याचा प्रयत्न करा, सगळे सोडवतील. ओके, 6 या अंकाची स्थानिक किंमत मांडून घेतली, 4 शून्य टाकून दिले. 2 या अंकाची स्थानिक किंमत किती येणार आहे? फक्त 20 येणार आहे. शून्याला शून्य कट झाला, बे एक बे, बे त्रिक 6, वरचे 3 शून्य, उत्तर आलं पुराव 3000. म्हणजे एवढं सोपं आहे. फक्त तुला स्थानिक किंमत काय आहे, दर्शनी किंमत काय आहे हे समजणं तिथे काय असतं, गरजेचं असतं. पुढला क्वेश्चन काय आहे बघा, 12, 36 व 9 यांचा लसावी काढा. 12, 36 व 9 या संख्यांचा आपल्याला लसावी काढायला लावलेला एकदम सोपा क्वेश्चन आहे. लसावी म्हणजे आपण त्याला लघुत्तम साधारण विभाज्य असे म्हणतो, त्याला आपण इंग्लिश मधनं LCM असे म्हणतो. लसावी काढणं अजिबात अवघड नाही, एकदम सोप्या पद्धतीने आपण लसावी काढू शकतो. इथे घेतले 12, इथे घेतले 36 आणि इथे घेतले 9, यांचा काढायचा आपल्याला लसावी. या पद्धतीने मी संख्या मांडून घेतल्या. ओके, 12, 36 आणि 9 या तिन्ही संख्या कोणत्या संख्येच्या पाढ्यात आहे ते आपल्याला शोधायचं. 12, 36 आणि 9 या तिन्ही संख्या तीनाच्या पाढ्यात आहे. 3 चौक 12, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9.
ओके, त्यानंतर 4, इथे 4 घेतलं. कमीत कमी दोन संख्येला जर एका संख्येने भाग जात असेल तोपर्यंत भाग द्यायचा, राहिलेल्या बाकीचा गुणाकार करायचा, कार्यक्रम संपला. 4 1 4, 4 8, 4 त्रिक 12, 3 जशाला तसे. आता 3 ने देऊ, 3 3 1 3, 3 1 3. ओके, यांचा गुणाकार करायचा. 3 गुणाकारात 4 गुणाकारात परत किती 3. काय केलं लक्षात आलं? लसावी काढायचा होता, 12 36 9 मांडून घेतले. ओके, 12 36 9 ला कमीत LCM म्हणजे काय? कमीत कमी दोन संख्येला जर एका संख्येने भाग जात असेल तोपर्यंत भाग द्यायचा आणि राहिलेली बाकी आणि ज्या संख्येने आपण भाग दिला त्यांचा सर्वांचा गुणाकार करायचा. आलेलं उत्तर हे आपलं लसावी असेल. ओके, चला यांचा गुणाकार केला, 4 त्रिक 12, 12 त्रिक किती, 12 24, 12 त्रिक 36, उत्तर आलं 36. आपला इथे लसावी किती आला पुराव? 36 आलेला आहे. लसावी आला 36. जर मसावी विचारला असती ते तर मसावी 3च असता. मसावी म्हणजे सर्व संख्येला जोपर्यंत एका संख्येने भाग जातो तोपर्यंत भाग द्यायचा आणि दिलेल्या भागांचा काय करायचा, गुणाकार करायचा. आलं तू हा उत्तर. ओके, पुढे आता तू काय करणार आहे, 8, 12 व 16 या संख्यांचा लसावी काढणार आहे. ओके, व्हिडिओ स्टॉप करायची, 10 ते 15 सेकंदामध्ये याचा तू LCM काढायचा आणि पुन्हा व्हिडिओ प्ले करायचा. ओके, झाला असेल ते लक्ष, घाबरायचं काम नव्हतं. 8, 12 व 16 या संख्यांचा LCM आपल्याला काढायचा आहे. 8, 12 आणि 16 या चाराच्या पाड्यात आहे. 4 2 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16. आता 2 ने भाग देतो कारण दोन संख्येला 2 ने भाग जातोय. बे एक बे 3 दशाला तसे बे 2 4. ओके, आता काय करायचं, तू इकडे 3 घेतले तरी चालतं, 3 किंवा इथं आता दोन संख्येला कमीत कमी दोन संख्येला एका संख्येने भाग जात नाही, डायरेक्ट तो याचा गुणाकार केला, याचाही गुणाकार केला आणि आलेल्या उत्तराचा गुणाकार केला तरी चालतो. 4 दुना किती 8 आणि बेत्रिक किती 6, 8 3 सक किती झाले 48. ओके, आलं या पद्धतीने. किंवा काही मुलं काय करतील, ओके इथे 3 घेतील, एक जशाला तसा 3 1 3, 2 जशाला तसे, इथं 2 घेतील, एक जशाला तसा, एक जशाला तसा, बी एक बी, आणि या सर्व संख्यांचा काय करतील, गुणाकार करतील. 4 2 8, 8 16, 8 त्रिक 24, 24 दुने 48. काही करू शकतात, कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकतात. ओके, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ज्या विद्यार्थी मित्रांना गणित बुद्धिमत्तेची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा, तिथून तुम्ही गणित बुद्धिमत्तेची बॅच जॉईन करू शकतात. 24, 72, 96 यांचा मसावी काढायचा आहे. 24, 72 व 96 या संख्यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे? मसावी काढायचा आहे. मसावी काढणं म्हणजे सर्व संख्येला जोपर्यंत एका संख्येने भाग जातो तोपर्यंत भाग द्यायचा, आलेलं उत्तर तुमचा मसावी असणार आहे. ओके, 24, 72 आणि 96 याला आता मी काय केलं, 12 ने भाग दिला. 12 दुना 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 5 60, 12 सखी 72, 12 बारी साती 84, बारी आठी 96. परत 2 न भाग दिला, बे एक बे, बे त्रिक 6, बे चोक 8. आता सर्व संख्येला एक सोडून दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जातो का? अजिबात नाही. म्हणजे या दोन संख्यांचा गुणाकार करायचा, 12 दुना 24, आपला मसावी आला 24. ओके, आता एखाद्याने काय केलं असतं इथे डायरेक्ट 24चा पाडा म्हणला असता. 24चा पाडा एखाद्याचा पाठ असता तो 24चा पाडा म्हणला असता. 24 एके 24, 24 एके 24, 24 दुना 48, 24 त्रिक 72 आणि 24 चोक 96. किती उत्तर आलं? 24. ओके, कोणतीही पद्धत तुम्ही पाढे जर पाठ असेल तर वेळ वाचतो पुराव, पाढे पाठ असेल तर वेळ वाचतो. डायरेक्ट आपली ही स्टेप राहून गेली, डायरेक्ट आपण या स्टेपला गेलो. कधी पाढा 24चा आपला पाठ आहे तेव्हा. जर पाढे पाठ नसेल तर आपला कार्यक्रम वाचतो. ओके, पुढे 10 नंबरचा क्वेश्चन, 8, 12, 16 यांचा मसावी काढा. व्हिडिओ स्टॉप करा, सर्व विद्यार्थी मित्रांनी हा मसावी काढण्याचा प्रयत्न करा. 8, 12 आणि 16 या संख्यांचा तुम्हाला काय करायचं पुराव मसावी काढायचा आहे. एकदम सोपा क्वेश्चन आहे, अजिबात लेकरांना क्वेश्चन अवघड नाहीये. द्या लक्ष. 8, 12 आणि 16 यांचा मसावी कसा काढायचा? 8, 12 आणि 16. ओके, आता काय केलं, 4 ने भाग दिला, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चोक 16. ओके, खालच्या तिन्ही संख्येला एका संख्येने भाग जातो की एक सोडून? अजिबात नाही. म्हणजे तो हा मसावी किती आला इथे? 4 आलेला आहे. तो हा मसावी किती आला इथे? 4 आलेला आहे. एवढं सोपं होतं. ऑप्शन क्रमांक 1. दोन संख्यांचा गुणाकार 1140 असेल आणि त्यांचा मसावी 12 आहे तर त्यांचा लसावी काढा. दोन संख्यांचा गुणाकार 1140 असेल, त्यांचा मसावी 12 आहे तर त्यांचा लसावी काढा. दोन संख्यांचा गुणाकार 1140 आहे, त्या संख्यांचा मसावी 12 आहे तर त्यांचा लसावी काढायचा. एकदम सोपं आहे, काही करायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं. संख्यांचा गुणाकार दिला असेल आणि मसावी दिला असेल आणि लसावी काढायचा असेल तर त्या गुणाकाराला त्या मसावीनं भागायचं, त्या गुणाकाराला त्या मसावीनं काय करायचं? भागायचं. द्या भाग मग, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 5 60, 12 7 72, 12 7 84, 12 8 96, 12 नम 108, 12 नम 108. किती शिल्लक राहिले? 6 शिल्लक राहिले. ओके, 108 ते 2 आणि हे 4 6 झाले, 12 पंचे किती झाले? 60. 95 तुमचा काय आला इथे? 95 तुमचा इथे आला LCM. काय आला? लसावी आला. कधी जमतं हे? हे तेव्हाच जमतं जेव्हा आपले पाढे पाठ असेल. जर पोरं आपले पाढे पाठ नसेल तर हे आपल्याला जमत नाही. ओके, दोन संख्यांचा गुणाकार 1960 असेल आणि त्यांचा मसावी 7 आहे तर त्यांचा लसावी काढा. व्हिडिओ स्टॉप करा, सर्वांनी गणित सोडवण्याचा प्रयत्न करा. 100% मला खात्री आहे सर्व याचं उत्तर योग्य पद्धतीने देतील. दोन संख्यांचा गुणाकार 1960 असेल आणि त्यांचा मसावी 7 आहे तर त्यांचा लसावी काढा. द्या लक्ष.
दोन संख्यांचा गुणाकार, गुणाकार असणाऱ्या संख्या भागाकारामध्ये त्यांचा मसावी, गुणाकारात असणाऱ्या संख्या भागाकारात त्यांचा मसावी. 7 1 7, 7 2 14, 5 उरले, 7 8 56, वरचा 0, 280. किती उत्तर आलं? 280. संपला विषय, काही करायची गरज नाही, फक्त त्या दोन संख्यांचा भागाकार केला आपण, संपला विषय. ओके, त्यानंतर पुढे दोन विषयांचे एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले, 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, तर दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाल्यास दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? दोन विषयांच्या एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले, 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, तर दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाल्यास दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी नापास झाले? एकदम उत्तीर्ण झाले. ओके, एकदम सोपा क्वेश्चन आहे, कसं सोडवायचं लक्षात घ्या पोरं. पहिला विषय कोणता आहे? दोन विषयांच्या एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले, गणिताचे 30% अधिक 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले यांची बेरीज करून घ्यायची. 50% यांची बेरीज आली किती? 50%. आता पुढे काय म्हटलंय? दोन्ही विषयामध्ये 10% विद्यार्थी नापास झालेले आहे. मग असं काय करायचं आता? हे दोन्ही विषयामध्ये 10% म्हणजे 10% यातही धरले आणि यातही धरले, म्हणून यातून 10 काय करायचे? वजा करायचे. यातून 10 वजा करायचे, उत्तर आलं 40%. म्हणजे त्या शाळेमध्ये 40% विद्यार्थी नापास झालेले आहे. विद्यार्थ्यांची एकूण संख्या आपण किती टक्के मानतो? 100% मानतो. 100%तून 40% विद्यार्थी नापास झाले म्हणजे 60% विद्यार्थी पास झालेले आहे. 60% विद्यार्थी काय झाले? पास झालेले. संपला विषय. 60% विद्यार्थी पास झाले, एवढं सोपं आहे. ओके, पुढचा क्वेश्चन 14 नंबरचा. त्याआधी पुराव तुमच्यासाठी गणित व बुद्धिमत्तेची आपण एक रेकॉर्डेड बॅच इथे सुरू केलेली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची त्यांनी आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. एका वर्षाचा हिचा कालावधी आहे, फी फक्त 399 रुपये आहे. यामध्ये बेसिक पासून आपण काय करणार आहे, शिकवलं जाणार आहे. ओके, आता सेकंड लास्ट एक उदाहरण घेऊ आणि याच्यानंतर एक घेऊ आणि इथे काय करूयात आपण, थांबूयात. ओके, शेवट सेकंड लास्ट उदाहरण काय बघा. एका परीक्षेत 25% विद्यार्थी इंग्रजी विषयात नापास झाले, 20% विद्यार्थी गणित विषयात नापास झाले, दोन्ही विषयात 15% विद्यार्थी नापास झाले, तर दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? सर्व मुलं हा क्वेश्चन सोडवतील 100% मला खात्री आहे. द्या लक्ष कशा पद्धतीने सोडवायचं. ओके, पहिल्या दोन संख्यांची बेरीज करायची. एका परीक्षेत 25% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले अधिक 20% विद्यार्थी गणितात नापास झाले, बरोबर 45% विद्यार्थी नापास झाले. इथं वजा दोन्ही विषयामध्ये 15% विद्यार्थी नापास झाले, बरोबर वर्गामध्ये 30% विद्यार्थी नापास झालेले आहेत.
100% विद्यार्थ्यांपैकी 30% विद्यार्थी नापास झाले म्हणजे वर्गामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी आली 70. ऑप्शन क्रमांक 3 याचे योग्य उत्तर आहे. एवढा सोपा आहे, कोणता एक्स मानायचं नाही, काही नाही, काही नाही, एकदम सरळ साध्या आणि सोप्या पद्धतीने पुरावा कोणतेही सूत्र जास्त न वापरता आपण गणिताची बॅच सुरू केलेली आहे. ओके, तुम्हाला जर खरंच गणित बुद्धिमत्ता हा विषय अवघड जात असेल तर पुरावा तुम्ही ही बॅच जॉईन करा. फक्त आणि फक्त 399 रुपये ऑफर चालू आहे. पोलीस भरती आणि सरळ पोलीस भरतीसाठी एक महत्वाची बॅच आहे. सरळ सेवेची सुद्धा बॅच आपण केलेली आहे. ह्या बॅचची फी 799 रुपये आहे. ॲपला तिथं कुपन कोड वापरा आणि तिथून काय करा, तुम्ही ही बॅच परचेस करू शकतात. ओके, काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर तुम्हाला दिलाय, तुम्ही केव्हाही मला इथे कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नवीन लेक्चरमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.